तुम शिवसेना ही हा शब्द प्रबोधनकारांचा आहे.
बरोबर.
शिवसेना काढायची, शिवसेना ही सामा संघटना सुरुवात करा हे प्रबोधनकारांनी सांगितलंय.
हम्म.
ते ज्याच्यातून जन्माला आलं ते मार्मिक प्रबोधनकारांनी दिलेलं आहे. ती संकल्पना प्रबोधनकारांची आहे, नाव प्रबोधनकारांचं आहे, जय महाराष्ट्र ही घोषणा प्रबोधनकारांची आहे.
हम्म. वाघ पण.
आणखीन वाघ तर प्रबोधन म्हणजे दुसऱ्या कोणीतरी काढलाय, पण मूळ कन्सेप्ट ती प्रबोधनकारांची आहे.
बरोबर, पण हो.
तर हे जी काही शिवसेना आहे ना ते प्रबोधनकारांचं प्रोडक्ट आहे
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि तुम्ही आज त्यांची पुस्तकं फेकता.
आणि मला कळलं नाही म्हणजे की हे पुस्तक काय म्हणजे बंदी आणलेलं पुस्तक आहे का याच्या?
नाही, सरकारने छापलंय ते पुस्तक.
हा, म्हणजे असं काय याच्यामध्ये की
म्हणजे ही ही दोन्ही पुस्तकं म्हणजे जितकी चीड प्रबोधनकारांचं पुस्तक फेकल्याची मला आहे तितकीच चीड ही दिनकरराव जवळकरांचं देशाचे दुश्मन हे पुस्तक फेकल्याची आहेत.
हम्म. खरंय, देशाचे दुश्मन.
छोटी छोटी पुस्तकं आहेत. प्रबोधनकारांनी देशाचे दुश्मनचं वर्णन हे तोफगोळे हॉवित्झरी काहीतरी त्या काळातलं तोफ होती, हॉवित्झरी तोफ तोफेसारखं पुस्तक आहे, तोफगोळ्यांचं पुस्तक आहे असं.
बर, हा. हा हा. हा, स्फोटक आहे असं.
तर ते स्फोटक आहे म्हणजे इतकं. आणि त्या मी तुला हे खात्रीने सांगतो की ना किशोरी पेडणेकरांनी हे पुस्तक वाचलंय ना त्या सावंतबाईंनी पुस्तक वाचलंय.
हम्म. खरंय खरंय खरंय.
जर वाचलं असतं तर
नाही, त्या व्हिडिओत म्हणतायत ना की याचा इंट्रो बघूनच आमच्या भावना ज्या आहेत त्या अ, दुखावल्या आणि हे हिंदू धर्माच्या विरोधातलं पुस्तक आहे, आमच्या धर्मावरती हे करणारं पुस्तक आहे, असं त्या म्हणतायत म्हणजे त्याच्यात.
नाही, तो जो देवळांचा धर्म आहे ना तो तुमचा धर्म आहे का, हा प्रश्न प्रबोधनकार विचारतो.
हम्म. खरंय.
म्हणजे मी प्रबोधनकारांविषयी मला अत्यंतिक प्रेम आहे म्हणून चीड यायला पाहिजे अशातला भाग नाही.
हम्म, हम्म, हम्म.
अरे बाबा, तुमच्या भल्याची गोष्ट कोणतरी सांगतंय आणि तुम्हाला जाग येत नाही.
हो.
हे जे आहे ना म्हणजे तर हे त्या बाईंना कळत नाहीये, कारण ते वाचत नाहीत.
हम्म, हम्म.
म्हणजे चार वाक्य वाच ची सुरुवात तर फारच सुंदर आहे. म्हणजे इंट्रो वाचून त्यांना का हे व्हावं त्याचं, म्हणजे ते काळाच्या नुसार गोष्ट कशी बदलत जाते ह्याच्यावर त्यांनी सुरुवात लिहिलेली आहे.
हम्म, हम्म. हा.